असं म्हणतात, देशसेवा ही सर्वात मोठी सेवा आहे आणि या सेवेसाठी कित्येक सैनिक हे आपले आत्मबलिदान देशासाठी देत असतात. अशातच सैनिक सुद्धा एक माणूसच आहे आणि त्यांना सुद्धा क्षणिक आनंद हा मिळायला हवा. म्हणूनच 16 ऑक्टोबर रोजी 36 मराठा मध्यम तोफखाना BSFच्या 83वा स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला BSFचे माजी सैनिक यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. माजी सैनिकांनी आपल्या सीमेवर आपली सेवा देत असताना आलेले रोमांचक अशा घटना यावेळेस या संमेलनात ताज्या केल्या. यावेळी BSFचे माजी सैनिक यांनी विदर्भ न्यूजसोबत बोलताना आपली प्रतिक्रिया दिली आहे.
आजच्या कार्यक्रम नियोजन आमचं 36 मराठा मीडियम रेजिमेंट ही सैन्याची एक बोफोर्स टेक्नॉलॉजीची युनिट आहे. त्या युनिटचा 10 ऑक्टोबर 2022 रोजी 83वा वर्धापन दिवस होता. त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील माजी सैनिकांची आणि विदर्भातील माजी सैनिकांची अशी एक योजना झाली की आम्ही यावर्षी हा कार्यक्रम अमरावती जिल्ह्यात घेणार आहोत. तर त्यानंतर आम्ही सर्वांनी ते एक विचार समन्वय करून हा कार्यक्रम आज दिनांक 16 ऑक्टोबर 2022 रोजी अमरावती जिल्ह्यात घेण्यात आला. त्यासाठी त्या आमच्या युनिटचे 36 मराठा मीडियम रेजिमेंटचे सर्व सैनिक इथे उपस्थित झाले. हा एक समन्वय कार्यक्रम आणि गेट टुगेदरसारखा हा कार्यक्रम आज यांनी मुख्यतः अमरावतीचे जेवढेही या संघटनेचे पदाधिकारी आहे, हरिदास वैद्यजी आहेत, सुधाकर टारपेजी आहे, कॅप्टन भालेसाहेब आहे आणि बाकी सर्व माजी सैनिक 36 मराठा यांनी सर्व हे कार्यक्रम आयोजन करून खूप आजच्या दिवसाचा काही प्रमुख दिवस बनवला. त्याबद्दल मी राम कोरके अमरावतीच्या संघटनेचा धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तदनंतर राष्ट्रगान करून या संमेलनाची सांगता करण्यात आली.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे, जय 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 हे. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! 36 मराठा मध्यम तोफखाने की जय! 36 मराठा मध्यम तोफखाने की जय! 36 मराठा मध्यम तोफखाने की जय! वंदे वंदे वंदे.
राहुल टेकाडे, Vidarbha news, Amravati.